सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आपणास माहीत आहे का, पाकिस्तानातील हिंदू दलित असतील किंवा आहेत? होय, दलित. याच प्रश्नाचं उत्तर आपणास मिळणार आहे. दीडशे वर्ष इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त होऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. परंतु जे स्वातंत्र्य मिळालं ते डोळ्यात अश्रू घेऊन आलं होतं. भारताचे दोन तुकडे होऊन भारतातून पाकिस्तान देशाची निर्मिती करण्यात आली. हिंदू मुस्लिमांतील भांडणात का नेत्यांच्या राजकारणात मुस्लिमांनी किंवा नेत्यांनी त्यांच्यासाठी वेगळा देश मागितला. त्यावेळी भारतात पंचवीस टक्के मुसलमान होते. भारतात त्यावेळी बौद्ध, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन अल्पसंख्याक म्हणून होते. जिनांनी मुस्लिमांसाठी वेगळा देश मागितला व इंग्रजांनी तो दिला. परंतु फाळणीने स्थलांतराचे प्रम प्रमाण खूप मोठे होते की जवळपास दीड कोटी लोक विस्थापित झाले व हिंदू मुस्लिम यांच्यात जी दंगल झाली त्यात दहा लाख लोकांना आपला जीव गमवावा लागला. या स्थलांतरावेळी आत्ताच्या भारतातून पाकिस्तानात जाणारे मुस्लिम धर्मीयच होते, परंतु पाकिस्तानातून येणारे बहुसंख्य हिंदूच असले तरी हिंदूंच्या जातीप्रथेमुळे अनेक जातीचे लोक भारतात येत असतील. त्यात दलित ज्यांची परिस्थिती अधिक बिकट होती त्यांना स्थलांतर करणे हे साधे काम नव्हते. हजारो किलोमीटरचा प्रवास पायी करणे, त्यात पोटास अन्न पाणी कुठून मिळणार व हे दलित खालच्या दर्जाची कामे करणारा, कोणाच्या घरचा कामगडी म्हणून त्याचा मालक त्याला सोडण्यास तयार होत नव्हता. पाकिस्तानातील दलितांवर कसे अन्याय होत आहेत याची माहिती जोगेंद्रनाथ मंडल, जे पाकिस्तानचे पहिले कायदा मंत्री झाले होते व एक वेळचे डॉक्टर babasahebambedkar यांचे सहकारीही होते. त्यावेळेस बांगलादेश पाकिस्तानात होता. बंगालची लोकसंख्या जवळपास पाच कोटी व त्यात हिंदू दोन कोटी व त्या हिंदूंतील दलित ऐंशी लाख होते. मंडल आपल्या जन्मभूमीपासून वेगळे न होण्यास पाकिस्तानात राहिले, परंतु फाळणीतही फाळणीतही दलितांवरील अत्याचार कमी न होता वाढतच राहिले. म्हणून त्यांनी आठ ऑक्टोबर एकोणीसशे पन्नासला राजीनामा दिला होता व त्या राजीनाम्याचे कारणही त्यांनी दलितांवरील अत्याचार हेच दिले होते. मंडल यांनी त्यावेळीचे पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान यांना याबाबत वेळोवेळी सांगितले होते, परंतु नंतर लियाकत अली खानने दलित अत्याचाराबाबत अहवाल मागितला होता. तोपर्यंत वेळ निघून गेली होती. मंडल यांनी राजीनामा दिला होता.
परंतु याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या पाकिस्तानातून आलेले निर्वासित दलित व ज्यांना येण्यास प्रतिबंध केला जात आहे त्या सर्व अस्पृश्य लोकांच्या काळजीपोटी बाबासाहेब यांनी नेहरू यांना हा प्रश्न सोडवावा याबाबत पत्र लिहिले होते. बाबासाहेब पत्रात लिहितात, प्रिय पंडित जवाहरलाल नेहरू, पाकिस्तानमधून भारतात आलेल्या अस्पृश्य निर्वासितांकडून अनेक तक्रारी मजकडे येत आहेत आणि त्याचबरोबर पाकिस्तानातून भारतात येण्यास प्रतिबंध करून डांबून ठेवलेल्या अस्पृश्यांकडूनही मजकडे सारख्या तक्रारी येत आहेत. त्यामुळे या प्रश्नाकडे आपले लक्ष वेधले पाहिजेच अशी वेळ आलेली आहे. आज भारतात आलेल्या अस्पृश्य निर्वासितांचे व पाकिस्तानात अडकून पडलेल्या अस्पृश्यांचे काय हाल होत आहेत, त्यांच्या मुक्तीसाठी आपण काय केले पाहिजे हे माझ्या निवेदनात आपल्यापुढे ठेवीत आहे. पाकिस्तान सरकार अस्पृश्यांना आपल्या प्रदेशातून येण्याचा मज्जाव करीत आहे. त्यात पाकिस्तान सरकारचा असा हेतू आहे की अस्पृश्यांनी पाकिस्तानात राहावे व हलक्या दर्जाची हीन प्रतीची कामे त्यांनी करावीत व त्याबरोबर पाकिस्तानातील जमीन धारण करणाऱ्या माणसांच्या पदरी भूमिहीन मजूर म्हणून त्यांनी जीवन घालवावे. विशेषतः मेहतर म्हणजेच भंगी समाजाला तर पाकिस्तानात कोंडून टाकल्यासारखे केले आहे. आवश्यक कामे करणाऱ्या वर्गातच मेहतर म्हणजेच भंगी समाजाची आता गणना केल्याचे जाहीरही केले आहे. त्यामुळे एक महिन्याची पूर्व नोटीस असल्याशिवाय त्यांना कामातून मुळीच मुक्त करीत नाही. त्यामुळे भारतात येण्याचा प्रश्नच दूर राहतो. अस्पृश्य निर्वासित एम ई ओ नामक संघटना भारतात येऊ इच्छिणाऱ्या निर्वासित अस्पृश्यांना मदत करण्याचे कार्य करीत आहे. पाकिस्तान सरकारने या एम ई ओ संघटनेवर बंधने आणून या संघटनेचे व भारतात येऊ इच्छिणाऱ्या अस्पृश्यांचे संबंध तोडले आहेत. त्यामुळे भारतात येणाऱ्या अस्पृश्य निर्वासितांची गती फारच कमी झाली आहे आणि काही ठिकाणी तर त्यांचे भारतात येण्याचे कार्य पूर्ण थांबलेच आहे. मला असेही कळले आहे की एम ई ओ ए या संघटनेचे कार्यही हळूहळू बंद पडण्याच्या मार्गावर आहे. असेच जर घडले तर अस्पृश्यांना पाकिस्तानातून भारतात आणणेच अशक्य होईल. याबाबतीत आपण काम केले पाहिजे. पाकिस्तान सरकारने भारतात येऊ इच्छिणाऱ्या अस्पृश्यांच्या मार्गात मुळीच प्रतिबंध म्हणजेच अडचणी आणता कामा नये. अस्पृश्य एम ई ओ या संघटनेला भारतात येऊ इच्छिणाऱ्या अस्पृश्यांशी पूर्ववत संबंध ठेवण्याची परवानगी असावी. पाकिस्तानातून भारतात सर्व अस्पृश्य निर्वासित या संघटनेचे अस्तित्व ठेवावे. निर्वासित व पुनर्रचना खात्याच्या मंत्र्यांमार्फत आज पावतो फक्त पश्चिम पंजाबमध्ये अस्पृश्य वर्गापैकी एकच अधिकारी नेमला आहे, परंतु पाकिस्तानमधील सरहद्द प्रांत सिंध, भावलपूर हे मोकळेच असून या प्रांतात अशा अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली नाही. तरी या प्रांतात खास अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याबाबत या खात्याला आदेश द्यावेत. हे खास अधिकार पाकिस्तान भागात दौरा करतील व भारतात येऊ इच्छिणाऱ्या अस्पृश्यांना कोठे कोठे डांबून ठेवले आहे हे धुंडाळतील. भारतात आलेल्या निर्वासित अस्पृश्यांसंबंधी पाकिस्तानातून जे अस्पृश्य निर्वासित पूर्व पंजाबमध्ये आले आहेत त्यांनी देखील मजकडे अनेक तक्रारी पाठविल्या आहेत. अशा तक्रारींची पत्रात सविस्तर माहितीसह यादी दिली आहेच. अनेक वेळा मी असा विचार केला की भारतातील व पाकिस्तानातील अस्पृश्य निर्वासितांच्या प्रश्नाकडे भारत सरकारने दुर्लक्ष केलेले आहे. या गोष्टीकडे जनतेचे लक्ष वेधावे यासाठी अनेक महत्त्वाच्या कारणामुळे या गोष्टी करण्याचे टाळले आहे. आपणही इतर प्रश्नात गुंतला असल्याने अस्पृश्य निर्वासितांच्या प्रश्नांवर गप्प का म्हणून मी तक्रार केली नाही, परंतु आता मात्र या प्रश्नाकडे लक्ष वेधलेच पाहिजे अशी वेळ आलेली आहे. करिता आपण स्वतः या खात्याचे संबंधी मंत्री, मुक्ती व पुनर्वसाहत खाते यांचे मंत्री यांना आदेश देऊन मी या निवेदनात सांगितलेल्या मुक्ती मार्गाचा अवलंब करून अस्पृश्यांना त्यांच्या छळातून जाचातून मुक्त करावे किंवा यापेक्षा दुसऱ्या चांगल्या परिणामकारक उपायाने अस्पृश्य निर्वासितांना संरक्षण द्यावे. आपण या प्रश्नाकडे तातडीने काळजीपूर्वक लक्ष दिल्यास मी आपला ऋणी राहीन. आपला बी आर आंबेडकर. तर या सर्व माहितीवरून असे दिसते की आज पाकिस्तानात जे हिंदू म्हणून राहत आहेत ते नक्कीच सर्व दलित असतील व जे हिंदू धर्मांतर करून मुस्लिम झालेले आहेत त्यातही जास्तीत जास्त दलितच असतील. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.